व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगाचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. मौत का सौदागर Narendra Modi ये मौत का सौदागर है, असं सोनिया गांधी बोलल्या. ये चाय वाला कभी पंतप्रधान नहीं बन सकता, असा रेटा तिथून पुढे मणिशंकर अय्यर पासून सगळ्याच काँग्रेसींनी लावायला सुरुवात केली. बर, अदानी का दोस्त, अंबानी का दोस्त असे अनेक आरोप Narendra Modi यांच्यावर होतातच आहे आणि ते सातत्यानं होत आहेत. Narendra मोदींनी देश विकला, Narendra मोदींनी काय म्हणतात त्याला, हा देश सगळा अदानीच्या घशामध्ये घातलेला आहे. Narendra Modi हे त्यांचे मित्र गौतम अदानी आणि मुकेश अंबानी या दोघांसाठीच काम करत आहेत, असेही आरोप काँग्रेसकडून सातत्यानं होतात. आता हेच आरोप उबाठा गटाकडून सुद्धा व्हायला लागलेले आहेत. संजय राऊत सुद्धा समोर येऊन आता असं म्हणताय की Narendra Modi हे अदानीसाठीच काम करतायत आणि mumbai सुद्धा त्यांना अदानीच्या घशात घालायची आहे. खरं तर मुंबईमधल्या धारावी पुनर्विकास विषयावरून उद्धव ठाकरे यांनी एक मध्यंतरी मोर्चा सुद्धा काढला. आम्ही mumbai अदानीच्या घशात जाऊ देणार नाही, Narendra मोदींचा हा डाव आहे, महाराष्ट्रापासून यांना mumbai तोडायची आहे. आता झालंय असं की काँग्रेसच्या वळचणीला लागल्यामुळे हे आता क्रमप्राप्तच आहे की उबाठा गटाने Narendra Modi, अमित शहा, भारतीय जनता पक्ष यांना शिव्या शाप दिलेच पाहिजे. हा एक काँग्रेसी प्रोटोकॉल आहे आणि हा प्रोटोकॉल हे लोक पाळतात. मात्र Narendra Modi यांना नावं ठेवणारेच जेव्हा Narendra Modi यांचं कौतुक करायला लागतात, स्तुती करायला लागतात, तेव्हा हसू येतं या सगळ्यांवर. घडलंय असं मित्रांनो. अनेक जण असे आहेत जे या अगोदर Narendra मोदींवर बेताल बोललेले आहे, मात्र कधी ना कधी या प्रत्येकाने कबुली दिलेली आहे की नाही, Narendra Modi is too great आणि भारताला एक अत्यंत चांगले पंतप्रधान लाभलेले आहे ज्यांची कार्यशैली उत्तम आहे. या एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या क्लिपमध्ये काही नेते आहेत जे Narendra Modi यांच्याबद्दल सकारात्मक बोलत आहेत. या सगळ्या नेत्यांची नावं बघून, यांचे चेहरे बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो. यामध्ये प्रियंका चतुर्वेदी आहे, जया बच्चन सुद्धा आहे. असे अनेक जण आहेत जे Narendra Modi यांचं कौतुक करत आहे.
ती व्हिडिओ क्लिप आम्ही आता लगेच तुम्हाला दाखवणार आहोत. मात्र व्हिडिओ क्लिप सुरुवात करण्या अगोदर मी विनंती करतो मित्रांनो, आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलचे जे रुग्ण आहेत त्यांच्या औषधांची आणि त्यांच्या नातेवाईकांच्या जेवणाची सोय करण्याचा संकल्प केलेला आहे, जे कार्य आपलं चालू झालेलं आहे. आता या येत्या आठवड्याभरातच आपल्याला या नातेवाईकांसाठी रुग्णांच्या गोड जेवण द्यायचं आहे, त्यांच्या अडीअडचणींना सोडवायचं आहे. तर ते गोड जेवण आपण त्यांना कोणत्या दिवशी द्यावं ती तारीख तुम्ही आम्हाला कळवा. आपण जास्तीत जास्त त्याच तारखेवर जी जास्तीत जास्त ज्या तारखेच्या कमेंट्स येतील त्याच तारखेला आपण गोड जेवण त्या नातेवाईकांना देऊया. बघा, हलाखीच्या परिस्थितीतून लोक आलेले असतात, खेड्यापाड्यातून आलेले आहेत, अनेकांकडे झोपायला शेल्टर नाहीये, खायला पैसे नाहीये. अशा ह्याच्यात त्यांना मदत करणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे. या भावनेतूनच आपण हा संकल्प सुरू केलेला आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती आहे. दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतं ते अवश्य द्या मित्रांनो. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर पण शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्ड होता येईल. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा आणि पुढे या, ही विनंती. चला आता बघूया Narendra Modi यांचं कौतुक कोणी कोणी कसं केलेलं आहे.
तीन अच्छी बीजेपी की बातें आप बता दीजिए और उसके बाद चलिए modi जी के, हाँ,
नहीं, बीजेपी में तो modi जी के बारे में बोल रही हूँ कि उनका कम्युनिकेशन आप देख लीजिए, he is 24/7 communicating. Access में करें, क्या करें, वो करें, वो जनता से कनेक्ट करें।
Why not Shiv Sena?
हाँ, नहीं, it's not about why not XYZ. I am just talking about a style of leadership. There are different styles of leadership and something that is clicking with the people. So if I look at it from the people's perspective कि what is making them win, because Prime Minister की अगर आप उनका सोशल मीडिया देखेंगे, आप उनकी इमेजेस भी अगर आप देखेंगे, उसमें बहुत ध्यान लगाकर इमेजेस चूज की जाती हैं। जब he is always looking in control and looking like the leader. So those are things which you can always incorporate. Social media में वो फर्स्ट मूवर थे ट्विटर पे, जब पूरा ब्रॉडकास्ट मीडिया और प्रिंट मीडिया उनको लगता था इन his head के साथ में नहीं है, तो उन्होंने सोशल मीडिया का इस्तेमाल KIA. He moved to tech very fast. So if you don't learn from it and you also pick up, I think then.
He praised Modi ji and he said that Modi is the only Prime Minister who loved me.
The policy has meant that India has actually a prime minister who can hug both the president of Ukraine and the president of Moscow 2 weeks apart and be accepted in both places. And therefore, India is in a position where it can make a difference to a lasting peace, if it was so required, in ways that very few countries would be able to.
आपने जम्मू kashmir के अवाम से कहा था कि बहुत जल्द इलेक्शन होंगे, इंतखाबात होंगे और लोगों को अपने वोट के जरिए अपनी हुकूमत चुनने का मौका मिलेगा। आप अपनी बात पे कायम रहे और 4 महीनों के अंदर अंदर जम्मू kashmir में आपने इंतखाबात कराए। जम्मू kashmir में आपने लोगों को वोट देने का जो है अपनी हुकूमत चुनने का मौका दिया और आज इस बात का नतीजा है कि वजीर आला की हैसियत से मैं आज इस प्रोग्राम में शिरकत करके आपसे बात कर रहा हूं। आपने इलेक्शन वो कराए जिसमें लोगों ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया और सबसे बड़ी बात ये कि कहीं पे भी धांधली की कोई शिकायत नहीं, कहीं पे भी हुकूमत के गलत इस्तेमाल की कोई शिकायत नहीं, एक भी पोलिंग बूथ पे कहीं पे रीपोल की जरूरत नहीं पड़ी। इसका श्रेय आपको, आपके साथियों को और इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया को जाता है।
पॉलिटिकल लोगों को चाहिए कि भैया हमको सुनने लोग आए, मगर पहले देखने आएंगे तब तो सुनेंगे ना.
आप कह रही है लोकप्रियता का जहां तक सवाल है, नेता अभिनेताओं के आसपास भी नहीं आ सकते.
नहीं यार, until unless you are Mr. Narendra Modi, nobody else. I mean, I feel this very strongly. I belong to the opposition, but the fact is, अगर आज सत्ता पक्ष के MPs, चाहे वो कोई भी हो, फिल्म एक्टर हो, नॉन फिल्म एक्टर हो, अगर वो जीत कर आए हैं, वो सिर्फ narendra modi के नाम से आए हैं, not because of their own political capabilities. This is my feeling.
प्रधानमंत्री जी को सम्मान के साथ ये कहना चाहते हैं कि देखिए प्रधानमंत्री जी, आप एक बार नहीं 100 बार प्रधानमंत्री बने, हमें कोई फर्क नहीं.
मेरी कामना है कि जितने माननीय सदस्य हैं दोबारा फिर जीत के आएं।
आज उनके कद का कोई नेता देश में नहीं है, ये भी सबको मानना होगा. modi जी के जो भूमिकाएं हैं या modi जी की कार्यपद्धति है, उसके बारे में मतभेद हो सकते हैं, लेकिन modi जी ये modi जी ही है, दूसरे modi जी नहीं बन सकते.
प्रधानमंत्री modi जी जाते हैं दुनिया के मुल्कों में तो कितना सम्मान मिलता है इनको. क्यों मिलता है? क्योंकि narendra modi जी उस देश के प्रधानमंत्री हैं. narendra modi जी उस देश के प्रधानमंत्री हैं जो हमारे मुल्क में आए हैं, जो गांधी का देश है, जहाँ लोकतंत्र की जड़ें मजबूत है, गहरी है. 70 साल के बाद में वहाँ लोकतंत्र जिंदा रहा है. लगातार हम देख रहे हैं एक के बाद एक जो देश इतिहास बना रहा है दुनिया के अंदर, उसके बारे में मुझे कहना नहीं, क्योंकि आज दुनिया की पहचान भी हमारे मुल्क का जो मान सम्मान है वो कहाँ से कहाँ पहुंच गया.
You can love him or you can hate him, but you cannot ignore him, you cannot neglect him. अशी काहीशी narendra modi यांच्याबद्दलची आमची तरी भावना आहे. त्याचं कारण असं आहे की देशाला एक अत्यंत सक्षम आणि सद्गुणी असा पंतप्रधान लाभलेला आहे. मित्रांनो, ना खाऊंगा ना खाने दूंगा या त्यांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या कार्यशैलीमुळे अनेकांना म्हणजेच सत्तेत असलेल्यांना सुद्धा narendra modi फारसे आवडत नाही, पण पर्याय काहीच नाहीये. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहनच करावा लागतो. narendra modi हे अत्यंत कडक शिस्तीचे आहेत, मात्र ते तितकेच सहृदयी देखील आहे. अनेकदा आपण बघितलेलं आहे की संवेदनशील विषयावर व्यक्त होत असताना narendra modi भावूक देखील होतात, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील येतात. विरोधक त्यांच्या या भावनिकतेला खोटं ढोंग असं भासवण्याचा प्रयत्न करतात. मात्र जेव्हा या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतो आणि एकंदर narendra modi यांच्या व्यक्तिमत्वाचा आपण विचार करतो तेव्हा लक्षात येतं की हे मगरीचे अश्रू अजिबातच नाही, हे खरोखरचेच त्यांचे वेदनेचे अश्रू आहे. त्यांचे सहृदयता यातूनच दिसून येते. मित्रांनो, हा माणूस मनाने जितका कणखर आहे तितकाच हळवा देखील आहे, तितकाच प्रेमळ देखील आहे. narendra modi यांचा जनसंपर्क खतरनाक आहे, दांडगाच आहे. लोकांच्या मनामध्ये narendra modi यांनी जी स्वतःची एक प्रतिमा तयार केलेली आहे ती एक स्वच्छ राजकारणी, एक सक्षम नेता आणि एक विकासाभिमुख पुरुष अशी निर्माण केलेली आहे. त्यामुळे देशातल्या कोटी कोटी लोकांचा narendra modi यांच्यावर प्रचंड विश्वास आहे. गेल्या 3 निवडणुकांमध्ये आपण हे बघितलेलं आहे, 2014, 2019, 2024. 2024च्या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत narendra मोदींना आणता जरी आले नाही तरी सरकार narendra modi यांचंच बनलं. आता विरोधकांतर्फे आवई उठवण्यात येत आहे की लवकरच चंद्राबाबू नायडू पाठिंबा काढून घेतील आणि हे सरकार गडगडेल वगैरे, असं कधीही शक्य नाहीये, होऊच शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आंध्र प्रदेशमध्ये तिकडे चंद्राबाबू नायडू याची पवन कल्याण सोबत युती आहे आणि ते युतीमध्ये राज्य सरकार चालवत आहे आणि पवन कल्याण यांनी ठणकावून सांगितलेलं आहे that I am a mad mad Hindu and unapologetic Hindu. मला हिंदू असण्याचा गर्व आहे, मला त्याची अजिबात लाज वाटत नाही आणि मी हिंदुत्वासाठी काहीही करू शकतो. लक्षात घ्या, अमित शहा आणि narendra modi हे कोणत्या मार्गावरचे? हिंदुत्वाच्या. पवन कल्याण हिंदुत्वाच्या. चंद्राबाबू नायडूनं थोडंसं जरी खाडखूड करण्याचा प्रयत्न केला तर पवन कल्याण तिकडे वाजवतो त्याची व्यवस्थित चंद्राबाबूची. त्याच्यामुळे विरोधक हे जे काही भंकसगिरी करतायत ना, चंद्राबाबू पाठिंबा काढून घेणार आणि मग narendra modi सरकार गडगडणार वगैरे वगैरे, धादांत खोट आहे. असं काहीही होणे शक्य नाही, होऊच शकत नाही असं. तेव्हा यांच्या या भंकसगिरीकडे आपण अजिबातच लक्ष न दिलेलंच बरं आहे. बरं, narendra modi यांच्यामुळे भारतीयांची मान आणि भारतीयांची शान जगभरामध्ये वाढलेली आहे आणि याचा प्रत्यय देशाबाहेर जाणाऱ्या प्रत्येकाला येतोय ना हो. देशाबाहेर आपले अनेक नागरिक जातात आणि जेव्हा सांगतात की आम्ही भारतीय आहोत तेव्हा त्या देशातले नागरिक आनंदाने स्वागत करतात. अच्छा, नरेंद्र मोदींचा देश. जसं आधी म्हणायचे ना गांधींचा देश का, तसं आता म्हणायला लागले मोदींचा देश. अख्ख्या जगामध्ये आपला भारतीयांचा नागरिकांचा सन्मान वाढवण्याचं जे महान कार्य या विशाल हृदयी नेत्यानं केलेलं आहे त्याचे आभार मानावे तितके कमी आहेत मित्रांनो.
2014च्या निवडणुकीआधी एक खूप महत्त्वाची आणि गंभीर घटना घडली होती या देशामध्ये. ती घटना काय, तर भारताचे लष्कर प्रमुख जे आहे त्यांनी पंतप्रधान मनमोहन यांना आणि तत्कालीन गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांना पत्र लिहिले, फोन केले, अर्ज केले की कृपया लष्कराची कुमक वाढवा. त्याचं कारण असं आहे की जर युद्ध सुरू झालं किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपला मिलिटरीची आर्टलरी जी आहे ती इतकी आहे की आपण फार फार तर 3च दिवस लढू शकूत. तेव्हा कृपा करा आणि मिलिटरीकडे लक्ष द्या, लष्कराकडे लक्ष द्या. यांनी लक्षच दिलं नाही हो, अजिबात लक्ष दिलं नाही. 2012ची घटना ही, 2 वर्ष तसंच चालू होतं सगळं. विचार करा, त्या 2 वर्षामध्ये जर चीन किंवा पाकिस्तानकडून हल्ला झाला असता तर काय हाल झाले असते आपल्या देशाचे. 3 दिवस आपण लढू शकू इतकाच शस्त्रसाठा अवेलेबल होता आपल्याकडे तेव्हा. अर्ज करून, विनंत्या करून सुद्धा मनमोहन सरकारने, सोनिया गांधी यांनी लष्कराला मदत केली नाही. मात्र 2014ला सत्ता बदल झाला, narendra modi सत्तेवर आले, तिथून पुढे कायापालट करायला सुरुवात केली यांनी लष्कराला. आधुनिक शस्त्रास्त्र आणले, S-400, क्या बात है. पाकिस्तानचं एक मिसाईल, एक ड्रोन फुटला नाही आपल्याकडे. काय तगडी तयारी करून ठेवलेली आहे. नेव्ही कडक झाली आहे, राफेल कडक. दिसलं ना ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण काय केले ते. यासाठी धाडस लागतं मित्रांनो, आणि असा धाडसी पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे, हे आपल्या देशाचं खरंच भाग्यच म्हटलं पाहिजे. आणि म्हणूनच इतर वेळी narendra modi यांच्यावर बेताल टीका करणारे देखील त्यांच्यावर स्तुतीसुमन उधळतातच. बाकी या विषयावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमधले जे रुग्ण आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना सेवा देण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. रुग्णांचं औषध आणि नातेवाईकांसाठी जेवण आणि इतर त्यांच्या ज्या गरजेच्या वस्तू त्यांना दैनंदिन जीवनात लागतात त्या आपण देत आहोत त्यांना. तेव्हा एक दिवस त्यांना आपल्याला गोड जेवण द्यायचं आहे. तो दिवस कोणता असावा हे ती तारीख आम्हाला कमेंटमधून तुम्ही कळवा. जे लोक जास्तीत जास्त ती तारीख कळवतील, म्हणजे ज्या तारखेच्या जास्त कमेंट्स येतील त्याच तारखेला आपण गोड जेवण देऊन टाकू. आणि ह्या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी पण व्हा ही नम्र विनंती आहे. हालाकीच्या परिस्थितीतून आलेल्या त्या सर्व लोकांना, कॅन्सरसारख्या आजाराशी लढत असलेल्यांना आपल्याला सपोर्ट करायचा आहे, मानसिक आधारसुद्धा द्यायचा आहे, धीरसुद्धा द्यायचा आहे आणि त्याच्या त्या छोट्या छोट्या अडीअडचणी सोडवायच्या देखील आहेत. खरं तर या छोट्या अडचणी नाही आहेत, ज्या खूप मोठ्या अडचणी आहेत. त्यामुळे आपल्याकडून जेवढं जास्तीत जास्त परिवारातर्फे करता येईल जेवढं आपण करत आहोत, तुम्ही सुद्धा या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा आणि तुमच्याच्याने शक्य असे ते सहकार्य नक्की करा. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, त्यावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित ठेवता येईल. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढण्यासाठी मदत करा, सहकार्य करा, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. बाकी असेच राजकीय अपडेट्स, राजकीय घटना आणि राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्री.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.